नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिंदवट आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 4 ऑक्टोबर 2024, वार शुक्रवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज कांद्यांच्या दरामध्ये काय बदल झालेला पाहायला मिळते काही आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील सर्व शेतमालाचे दर पाहायला मिळतील. त्याचबरोबर आपला शेती बाजारभाव या नावाने फेसबुक, इंस्टाग्रामवरती फॉलो करायला विसरू नका. तर चला तर पाहू की आज कांद्यांचे दर उच्चांकी काय पाहायला मिळते, त्याचबरोबर नवीन कांद्याला दर काय पाहायला मिळतोय. जुन्या कांद्याची मोठ्या प्रमाणावरती आवक पाहायला मिळते.
46 रुपये.
तर त्याचबरोबर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या कांद्यासाठी साधारणतः 45 ते 48 रुपयापर्यंत उच्चांकी दर जुन्या कांद्यासाठी पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कांद्यासाठी दर जे आहे ते थोडीसे आज पुन्हा एकदा वाढलेले पाहायला मिळतात.
45 रुपये, 45.
तर मीडियम क्वालिटीमध्ये साधारणतः गोल्टी कांद्यासाठी 35 रुपयापासून दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते आज जुन्या कांद्यासाठी वाढलेले पाहायला मिळतात. तर आवक बाजारामध्ये थोडीफार कमी जास्त होताना पाहायला मिळते. त्याचबरोबर जुन्या कांद्याच्या दरामध्ये आज पुन्हा एकदा तेजी पाहायला मिळालेली आहे. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते चांगल्या कांद्यासाठी दर जे आहे ते चांगल्या क्वालिटीमध्ये चांगले पाहायला मिळतात. तर त्याचबरोबर लहान साईजमध्ये साधारणतः गोल्टी कांद्यासाठी 35 ते 38 रुपयापासून गोल्टी कांद्यासाठी दर पाहायला मिळतात. तर बाजारामध्ये चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्यासाठी मागणी जुन्या कांद्याला भरपूर पाहायला मिळते. त्याचबरोबर नवीन कांद्याची बाजारामध्ये मोठ्या प्रमाणावरती आवक झालेली पाहायला मिळते. तर हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः लहान चिंगळी कांद्यासाठी 10 रुपयापासून हलक्या मालासाठी दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता, तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते वेगवेगळे पाहायला मिळतात. तर नवीन कांद्याची आवक देखील पाहायला मिळते. तर यामध्ये आपल्याला पाण्याने भिजलेले कांद्याची आवक मोठ्या प्रमाणावरती नवीन कांद्यासाठी झालेली पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार चांगले एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 20 ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर नवीन कांद्यासाठी देखील पाहायला मिळते. क्वालिटीनुसार दर जे आहे ते आपल्याला वेगवेगळे पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये बिगर पाण्याने भिजलेल्या मालाचं, त्याचबरोबर कलर असलेल्या नवीन कांद्यासाठी 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपण पाहू शकता नवीन क्वालिटीचा नवीन कांदा पाहायला मिळतो. तर साईज पण लहान आहे, त्याचबरोबर एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कलर असल्यामुळे या कांद्यासाठी 25 ते 27 रुपयापर्यंत या कांद्यासाठी आज दर पाहायला मिळालेला आहे. क्वालिटी पाहू शकता, साईज जे आहे ते लहान आहे तरी देखील या कांद्याच्या दरामध्ये कलर असल्यामुळे तेजी पाहायला मिळते. तर चांगल्या नवीन कांद्याला सुकलेल्या कांद्यासाठी दर जे आहे ते तेजीमध्ये असलेले पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः कांद्यासाठी दर जे आहे ते 20 रुपयापासून दर पाहायला मिळतात. तर चिंगळी कांद्यासाठी दर जे आहे ते साधारणतः 10 रुपयापासून चिंगळी कांद्यासाठी दर पाहायला मिळतात. तर बाजारामध्ये नवीन कांद्याची आवक भरपूर आहे. त्याचबरोबर हलके माल, भिजलेले माल जे आहे ते बाजारामध्ये मोठ्या प्रमाणावरती आवक नवीन कांद्याची झालेली पाहायला मिळतात. तर आज उच्चांकी दर जे आहे ते जुन्या कांद्यासाठी मोठ्या प्रमाणावरती वाढलेलं पाहायला मिळते. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील सर्व शेतमालाचे दर पाहायला मिळतील. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा.